भाजपकडून सुद्धा ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला जातो. आपण जर बघितलं तर अनेकांच्या हातामध्ये फलक देखील आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम. ज्ञानेश महाराव, अरे ज्ञानेश महाराजचं करायचं काय? अरे ज्ञानेश महाराव कोण रे? अरे शरद पवार, शरद पवार, शरद पवार. नवी मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये खासदारांच्या उपस्थित ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं हिंदू धर्मियांचा आम्ही ते सांगू शकत नाही अशा प्रकारची वक्तव्य केली. जय श्रीराम. ज्ञानेश महाराव कोण रे? ज्ञानेश महाराव कोण रे? शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
नवी मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये देशाचे नेते म्हणून घेणारे, जाणता राजा म्हणून घेणारे शरद पवार साहेब उपस्थित असताना आणि कोल्हापूरचे खासदार उपस्थित असताना आमच्या हिंदूंचं नव्हे तर अनेक जगातल्या श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांचा अपमान करण्याचं पाप ज्ञानेश महारावनं केलं. याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या बाबतीत अत्यंत खालच्या दर्जाचं वक्तव्य केलं. याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उभारलेल्या आहेत. परंतु केवळ ज्ञानेश महारावांचा आम्ही निषेध करणारच आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु हे करून थांबून चालणार नाही. यांच्या मागं बोलवता धनी कोण आहे? कारण त्या कार्यक्रमात शरद पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता उपस्थित असूनसुद्धा त्यांनी त्याला थांबवलं नाही किंवा हे कार्यक्रम चालू असताना त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांचा निषेध केला नाही. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली भडकवायचं काम सुरू आहे की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होते.